जय भीम मंडळी, kishkinda recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला टेटाची भाजी करून दाखवत आहे. चला तर मग, हे आपण टेटा आता आहे ना, हा धुवून घेतलाय स्वच्छ आणि हळद बीट लावून ठेवलाय. आणि हा आहे एक कांदा छोटा, एक टमाटर आहे, अद्रक कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट आहे, आणि हा एक गरम मसाला आपला घरचा, आणि हा काश्मीरी पावडर आहे अर्धा चमचा, आणि हा थोडासा कढीपत्ता आहे. आता एवढ्यात मी तुम्हाला टेटाची भाजी दाखवणार आहे. तर मी हे तेल टाकत आहे, दोन पळी तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, त्याला तेल असतं म्हणून टाकायचं नाही. आपण कांदा ह्यात टाकूया, गरम झाले चांगलं, थोडंसं हलवून घेऊया. हे असा कढीपत्ता थोडा टाकायचा, कांदा थोडासा लालसर करायचा, काळा करायचा नाही. हे असं अद्रक कोथिंबीरचं आणि लसणाचं हे पेस्ट आहे, हे टाकून घ्यायचं असं. तर टमाटर टाकून घ्यायचं आपण, ह्यात टमाटर टाकून घ्यायचं असा. हे असं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्याला मीठ लावलेलं आहे तरी थोडंसं असं टाकून घ्यायचं मीठ, थोडीशी हळद, असं हलवून घ्यायचं चांगलं. थोडं टमाटर मऊ होते मिठामुळे. मसाला टाकायचा आपला घरचा आणि थोडा काश्मीरी पावडर, चांगलं व्यवस्थित हे करून घेतलंय. आता ह्यात आपण काय टाकायचं, आता हा टेटा टाकायचा, हलवून घ्यायचा व्यवस्थित.
ह्याला असं थोडा खर्च येत ना, आपला जो घरगुती मसाला आहे, अद्रक कोथिंबीर पेस्ट ते तर आपलं असतंच घरात ना, त्यातच आपण बनव, कांदा टोमॅटो असतोच आपल्याकडे, आणि ह्याच्यातच ही भाजी बनते. फक्त कलरसाठी थोडंसं काश्मीरीचं पावडर टाकायचं, एक चमचा अर्धा चमचा, आणि तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. ते असं छानपैकी घेतलं का झाकून टाकायचं, मग ह्याला पाणी सुटत आहे. असं थोडं गरम पाणी टाकून घे, गरम करून घ्यायचं, नंतर त्याच्यात टाकायचं आपण, थंड पाणी नाही टाकायचं. हे असं ह्याला अंगचं पाणी सगळं आता हे सुटलेलं आहे. याला खोबरं काय वापरायचं, काहीच वापरायचं नाही. हे आता तुम्ही बघितलंय ना, एवढाच मसाला ह्याला वापरायचा आणि असं छान ते डिश होते. तुम्ही चपाती बरं खा, भाकरी बरं खा, कसं खायचे तसं खा. आणि आता ह्यात मी काय करणार, थोडं पाणी टाकणार अजून थोडं. ह्याचं अंगचं पाणी आहे ना, ते चांगलं खटखटीत सुटलं पाहिजे, सुकलं पाहिजे, कारण का मग ते चांगलं नाही. मच्छी मटण कसं ते पाणी असलं तर छान नाही लागत. आता हे असं अजून पाच मिनटं आपण ह्याला असं झाकून ठेवूया. आता असं झाकण काढून घ्यायचं. आता हे बघा, हे पाणी सगळं ह्यातलं संपलेलं आहे. हे हे आता पाणी ह्यात काहीच नाही आहे. मग आता आपल्याला काय टाकायचं का, थोडं पाणी टाकायचं शिजण्यासाठी. आणि असं त्याला चांगलं आता पंधरा वीस मिनटं चांगलं शिजू द्यायचं. आपली टेटाची भाजी झालेली आहे. थोडासा रसा ठेवायचा असा, असं अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
स्टार्ट.
ही झाली आपली टेटा रेसिपी. आवडली तर नक्कीच करून बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. मला दाखवलंस.